एम एम आर आता अतिरिक्त आयुक्त मुदगल साहेब आहेत सौरभराव साहेब ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीतील सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जो निधी या शहरासाठी वितरित केला होता त्या माध्यमातून एम एम आर काही प्रकल्प चालू आहे रस्त्यांचे काही ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठे प्रकल्प चालू आहे त्यामध्ये कांदळवन उद्यान आहे नागला बंदर सुशोभीकरण आहे एम एम आर डीच्या माध्यमातून घोटबंदर रोडचं विस्तारीकरण चालू आहे आणि त्याचबरोबर आमच्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये ओळा म्हजिवड्या विधानसभा मतदारसंघातील अंतर्गत रस्त्यांसाठी सुद्धा पाचशे कोटी रुपयाचा निधी एम एम आर डीच्या माध्यमातून मा खर्च होत आहे हा सगळ्या आढावा घेण्याकरता आज ही बैठक होते आणि बैठकीमध्ये अतिशय चांगले निर्णय आमच्या आयुक्त सौरभराव यांनी घेतलेले आहेत जेणेकरून भविष्यामध्ये ही वाहतूक कोंडी ह्या शहरामध्ये प्रामुख्यानं घोडबंदर आणि त्या परिसरामध्ये निर्माण होते तर ती होणार नाही आम्ही प्रामुख्यानं घोडबंदर रोडमध्ये उजवीकडे आणि डावीकडचे जे काही लिंक रोड आहे ते लिंक रोडला प्राधान्य देतो जेणेकरून घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी थोड्याफार प्रमाणात कमी होईल आणि वीस ते तीस टक्के वाहनंही अंतर्गत रस्त्यावरून वाहतील जातील आणि त्यामुळे ह्या रस्त्यावर जो हेवी ट्रक्स जे आहेत त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होईल आणि लोकल ज्या छोट्या व्हेकल आहेत ते कमी येतील अशा पद्धतीनं रचना करून भविष्यामध्ये पुढल्या पावसाळ्याच्या पूर्वी ही सगळी कामं किमान पाच किलोमीटरचा तरी रस्ता पूर्ण करायचा मानस आहे आणि त्या माध्यमातून बैठका तर सौरभराव आणि मुद्गल साहेब घेतच होते परंतु आज एकनाथ साहेबांच्या सांगण्यावरून आज ही बैठक घेण्यात आली आणि विकास कामाला चालना देण्यासाठी करोडो रुपयाचा निधी त्यांच्या कार्यकाळामध्ये जो ठाणे महानगरपालिकेला प्राप्त झालेला आहे आणि एम एम आर डीच्या माध्यमातून जी कामं होत आहेत त्याला गती देण्याचा आमचा प्रयत्न टाउन प्लॅनिंग संदर्भात अनेक हरकती आलेल्या आहेत डीपी प्लॅन संदर्भात कडवा असेल ठाणे असेल हे पाहता कुठेतरी लोकांना विश्वासात न घेता महापालिकेने काय होतं प्रत्येक नागरिकांना विश्वासात घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न ठाणे महानगरपालिका करत आहे परंतु डीपी प्लॅनच्या दे बाबतीत नेहमी असंच होतं जेव्हा जेव्हा डीपी प्लॅन पब्लिश केला जातो त्यामध्ये सगळ्या लोकांच्या समावेश असलेल्या किंवा त्यांच्या ज्या भूमिका आहे त्या समावेश करून तर ते शक्य नसतं त्यामुळे सजेशन साठी ही वेळ असते आता सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहे आणि त्यानंतर त्यावर प्रत्येकाला सुनावणी देण्यात येईल त्या सुनावणीमध्ये त्याचं जर ऑब्जेक्शन सत्य असेल त्यामध्ये सत्यता आढळली तर ठाणे महापालिका लेवललाच त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल परंतु तरी जर काही नसेल तर कोकण कमिशनर पुढे पुन्हा आणि त्यानंतर नगरविकास विभागाकडे हे हा प्लॅन जात असतो आणि त्या माध्यमातून लोकांना त्याही दरम्यान जर आपल्याला काही तक्रारी असतील तर त्या नोंदवता येतात त्यामुळे डीपी पी प्लॅनच्या जा बाबतीत जर काही तक्रारी असेल तर त्या तक्रारी लेखी स्वरूपात द्यावी कुठलं तरी फक्त मीडियामध्ये हा प्लॅन डिपी प्लॅन असा आहे हे उद्ध्वस्त येणार ते उद्ध्वस्त होणार अशा प्रकारचे वलगरा न करता कायदेशीर रित्या आपल्याला ज्या आपल्या सूचना आणि हरकती आहे त्या मांडाव्या असं माझं लोकप्रतिनिधींना दी सगळ्यांना आवाहन सर्व्हिस रोड नाही ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही कारण घोडबंदर रोडवर फार मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडी होत असल्या कारणानं आम्ही रोड रोडमध्ये दोन्ही सर्व्हिस रोड जे आहे ते मर्ज करतोय आणि ते मर्ज झाल्यानंतर निश्चितपणे वाहतूक कोणी कमी होईल पुढे आता बोरिली टनल चालू होत आहे गाव आमच्या टिगुजिनीवाडी ते बोरिवली टनलचं काम चालू झालेलं आहे पुढे गायमुग ते फाऊंटन हॉटेलपर्यंत आमच्या एम एम निविदा प्रक्रिया राबवलेली आहे तोही टनलचं काम चालू होईल गायमुखपासून फाऊंटन हॉटेलपर्यंतचा जो रस्ता आहे आणि मेट्रो आहे त्याचंही काम लवकरच चालू होईल त्याचंही मुरगेल साहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही लवकरात लवकर त्याची काय म्हणजे जे टेंडर प्रक्रिया आहे ती पण चालू करतोय त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे जो वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकरांना करावा लागतो किंवा इतर जिल्ह्यातील लोकांना करावा लागतो करावा लागतो काही जागा भूसंवर्धनाची जी प्रक्रिया असते ती अवघड असते फक्त महिना दोन महिन्यात ती होत नाही त्याला त्या प्रक्रियेला किमान आठ ते नऊ महिने लागत असतात आणि त्यामुळे थोडीशी दिरंगाई होते परंतु सौरवराव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या टाउन प्लॅनिंगच्या लोकांना सांगून या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घेण्याचं सूचित केलं असल्या त्याला जे निकष लावले होते निकषाच्या आधारे जर त्याचा कोणी गैरफायदा घेऊन पैसे जर घेतले असतील तर त्या संदर्भात राज्य शासनाच्या वतीनं निवेदन प्रकाशित करण्यात आलेलं आहे अशा प्रकारे चुकीच्या मार्गाने जर कोणी पैसे घेतले असेल करते दोल -दोल ते शासनाला परत द्यावे किंमना काही लाडक्या बहिणींनी ज्यांना दोन दोन त्यांनी फॉर्म भरले होते आणि लाडक्या बहिणींचा जे पंधराशे रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते त्या बहिणींनी सुद्धा आपले आपल्या हातून चुकी झाले ते पैसे आम्ही परत देण्याची आमची तयारी असे अर्ज स्थानिक संस्थांना सादर केलेले आहेत